नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आहोत ते मुरबाड कर्जत रोडवरती. आता आपण चाललो आहे ते आपल्या कर्जतच्या घरी, पण ऑन the way रस्त्यावरती ना काहीतरी आहे, तर त्याच्यासाठी आम्ही गाडी थांबवली आहे.
थांबलोय.
आणि आता बघूया आणि प्रेरणा काय शॉपिंग करते ते. या. सो बघा, छान असा रस्ता आहे, गाडी ते थांबवली आहे. आणि इकडे रस्त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता मस्तपैकी सगळी वेगवेगळ्या प्रकारच्या ना भाज्यांची शेती आहे. आणि ही ज्या भाज्या आहेत ना, तर त्या तुम्हाला इकडे विकत पण मिळतील. ओके, तर इकडे बघा मस्तपैकी ताई बसलेल्या आहेत. तर ताईंकडून आपल्याला बघा इकडे छान भोपळा आहे. ओके, भोपळा आहे, काकडी आहे, कारला आहे आणि भेंडी आहेत. अरे वा, यस, भेंडी मिळालेली आहेत आपल्याला.
प्रगतची भेंडी घेतली ताई.
ओके, आणि इकडे छोटी भोपळी मिरची, छोटी भोपळी मिरची पण आहे.
वांगी कशी आहेत गावठी? वांगी 20 रुपये
हे बघा, इथे आपली गावठी वांगी पण आहे. हे घोसाळी आहेत बघा, शिराळ आहेत.
शिराळ आहे, कारली आहे.
ओके, सो एकदम गावठी सगळं आहे मस्त. ते तिकडे कंद आहेत बघा,
देव वांगी. हा, पाव द्या, पावशेर.
मस्त भाज्यांचे ऑप्शन आहे. तिकडे दुधी पण आहे थोडासा, तिकडे मुळा पण आहे, ताईंकडे पण आहे बघा. सो असे तुम्ही मस्त की फ्रेश गावठी भाजी घेऊ शकता. सो मुरबाड कर्जतमध्ये फिरण्याचे फायदे असं म्हणू शकतो आपण. आणि बघा आता आपण आलो ते आपल्या सोनगिरी फार्म हाऊसला. ओके, सो बऱ्याच गोष्टींची इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता स्विमिंग पूलच्या बाजूला छानपैकी आता कलर मारून घेतलेला आहे. ओके, आता तिकडे फिल्टर ऑन झाला आहे स्विमिंग पूलचा, तर क्लीन होत आहे सगळं. आणि वरती पण बघू शकता आता इकडे पण वॉटरप्रूफिंग करून घेतलं आहे. जरा या रूममध्ये ना थोडंसं लिकेज होत होतं, त्याच्यामुळे जरा जो आपला POP होता ना तो खराब झालेला, तर त्याचं पण आता POPचं पण काम करून घेतलेलं आहे. आणि इकडे काय चेंजेस दिसत आहेत का बघा. ओके, आपण जेव्हा आधी सोनगिरीमध्ये आलेलो तर त्यावेळी हे ते फक्त असं विटा होत्या, आता इकडे पण छानपैकी असं प्रायमरचा हात ऑलरेडी मारलेला आहे. ओके, सो हळूहळू जसं तुम्हाला म्हटलं पावसाळ्यामध्ये आम्ही अंदाज घेतला की काय काय प्रकार होऊ शकतात, किती पाणी भरतं काय इथे, कारण जसं इथून थोडाफार अंतरावरती नदी आहे, त्याच्यामुळे थोडी भीती तर नेहमी वाटत राहते की अरे जर क्वचित पाणी भरलं तर यार सगळी मेहनत करणार आपण आणि फुकट जाणार. तर आता एवढं तर कळलं की पाणी तर नाही भरत. Okay, so then we are doing better अजून. ओके, सो आता या रूममध्ये जसं तुम्हाला म्हटलं की थोडंफार लिकेज होतं, तर त्या लिकेजसाठी मग आता वॉटरप्रूफिंगचं काम वरतून झालेलं आहे. ओके, सो तिकडे पण आता कलर मारून झालेला आहे. आता ही रूम आता मध्ये मी तुम्हाला दाखवली नव्हती, पण आता या रूममध्ये पण तुम्ही बघा जे POP होतं ना वरचं, तर ते खराब झालेलं. मे बी पावसाळ्यामध्ये जे काही कस्टमर आलेले तर त्यांना ते जाणवलं असेल. ओके, आणि ते बघा थोडंसं म्हणजे त्या भिंतीचा कलर बघा तुम्हाला स्लाइटली डिफरंट वाटत असेल. ओके, तर ते त्याच्यामुळेच जाईल लिकेजमुळे, पण आता अंदाज आला, आता वॉटरप्रूफिंग करून घेतलेलं आहे प्रॉपरली. आणि बघा आता अजून एक हात अजून कलरचा मारायचा आहे भिंतींना. POP तर एकदम फर्स्ट क्लास झालं सगळं. काल तर बघा भरपूर कस्टमर होते आणि आता परत विकेंडला बुकिंग चालू झालं आहे, तर त्याच्यामध्ये मध्ये मध्ये जसा वेळ मिळतो तसं तसं आपलं काम चालू आहे. हे तर झालं आणि त्याच्याशिवाय आपलं किचनचं पण आपण काम केलं आहे. सो बघा आता किचनची जी भिंत होती तर त्याच्या आधी पण तिथे पण विटा होत्या, तर त्याला पण आता आपण प्रॉपर प्लॅस्टर करून घेतलं आहे. एक आपण प्रायमरचा हात आता मारून ठेवला आहे. तर आता याच्यामध्ये कलर मारायचा की वॉलपेपर लावायचा, तर त्याच्याबद्दल डिस्कशन चाललं आहे. ओके, कारण वॉलपेपर लावलेला कधी पण बरा, कारण तो पुसता येतो. तुम्हाला माहिती आहे आता प्लॅस्टिकचे वॉलपेपर येतात आणि मस्त डिझाईन पण येते त्याला. सो बघू त्याला मे बी आपण वॉलपेपर पण लावू. ओके, त्याच्याशिवाय इथे आपली एक मस्तपैकी अशी पाण्याचं छोटंसं करून घेतलं. ओके, इथे एक छोटंसं असं एक मोरी करून घेतली आहे, जिथे म्हणजे भांडी वगैरे धुता वगैरे येतील वगैरे. हे पण जरा मजबूत करून घेतलं. इथे आपली पाण्याची टाकी आहे वरती. आणि बाकी बघू शकता कसं मस्तपैकी जंगलच जंगल. आणि शुभ सकाळ. आणि आज आहे प्रेरणाचा वाढदिवस. ओके, सो आता मी बघा मस्तपैकी रेडी झालो आहोत आणि आता सकाळी सकाळी आपण चाललो होते देवदर्शनाला. सो माझा वाढदिवस होता तेव्हा आपण गेलो एकवीरा आईच्या दर्शनाला. आणि आज आपण कुठे चाललो?
आज आपण खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात चाललो.
हां, आणि येताना आपण पळसदरीला स्वामी समर्थांच्या मठामध्ये पण जाऊ आणि तिकडे देवदर्शन करू आणि नंतर मग बघूया. इनिशियली प्लॅन होता की संध्याकाळी कुठेतरी बाहेर जायचं किंवा कुठेतरी लांब फिरायला जायचं, पण नंतर असं वाटलं की यार नको, थोडा आपणच आपला प्रायव्हेट टाइम स्पेंड करूया. आपण एवढं घर सजवलं आहे, आपली बाल्कनी सजवली आहे, तर we will celebrate here only. Okay, so चला आधी आपण जाऊया ते खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या दर्शनाला. सो बघा खोपोलीला जातानाच ऑन the way आम्हाला लागतं ते पळसदरी आणि पळसदरीला आहे श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. तर या आपण आता श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. सो बघा मस्त असं सुंदर असं मठ आहे आणि बरेच भाविक आलेले आहेत आणि दर्शनासाठी तिकडून जायचं आपल्याला. बरेच जण ध्यान करण्यासाठी बसलेले आहेत बघा. सो या स्वामींचं दर्शन करून घ्या. श्री स्वामी समर्थांचं दर्शन पण घेतलं आणि त्याच्याशिवाय आपल्या कर्जतमधल्या आपला जो देवार आहे त्याच्यामध्ये ठेवायला श्री स्वामींची मूर्ती पण घेतली आहे. पूजा करून चांगली पूजा वगैरे करून घेतली आहे. ओके, सो या. आणि बघा आपण आलो होते खोपोलीला आणि समोरच आहे तो आपला श्री सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज पाताळगंगा तीर्थक्षेत्र. सो मठ आहे, या मठात जाऊया. पण इथे आल्याला तुम्हाला बघा पाण्याचा आवाज ऐकायला येतो, तर तुम्हाला माहिती आहे हा जो मठ आहे एकदम सो वाहत्या पाण्याचे एक सुंदर असं दृश्य दिसतं इकडे. तर या मठात जाऊया. सो बघा आश्रम आणि आश्रमाच्या बाजूला ही छोटीशी अशी नदी आणि असं भरपूर पाणी. सो सगळेजण बसलेत बघा आश्रमात.
हे बघा, एकदम वाहतं पाणी आहे. सो बघा, असं काहीसा मंदिराचा परिसर आहे. बघा, तिकडे आश्रम आहे आणि इकडे मुख्य मंदिर. आणि बघा, आता आपण आलो ते कर्जतमधील तलप नावाचं रेस्टॉरंट आहे. तर खूप छान, खूप चांगलं रेस्टॉरंट आहे. पण स्पेशली नॉनव्हेज खाऊ शकता तुम्ही इथे. पण आज आहे सोमवार, तर त्याच्यामुळे आम्ही खातो ते व्हेज. आणि इकडे मस्त छान असा मोठा असा पापड मागवला आहे. तर या पापडाला काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. बाकी आज व्हेजचा दिवस आहे, तर व्हेज व्हेज खाऊया. सो बघा, आता वेळ झाली आहे ती आपला बर्थडे सेलिब्रेशनची. सो इकडे आहे मस्तपैकी छान केक आणि इकडे मस्तपैकी जेवण मागवलं आहे. इथे आहे ती वाईन, वाईनचे ग्लासेस आणि आपली बाल्कनी. हा बघा, अशी मस्तपैकी लाइटिंग केलेली आहे आणि असा प्रायव्हसीमध्येच बर्थडे सेलिब्रेशन आमच्याच बाल्कनीमध्ये. So Prerna, how's the feeling?
Age बद्दल विचारतोय?
हां, <laughs> बर्थडे बद्दल.
Birthday, yes.
हां.
क्रॉसिंग 30, सो थोडं दुःख होत आहे.
हां, अच्छा.
जास्त, थोडं नाही, जास्त.
येस. पण चांगलं जेवण आहे आपल्याकडे. ओके, आणि केक तर आहेच. ओके, तर या मस्तपैकी सेलिब्रेट करूया असा मस्तपैकी ॲम्बियन्समध्ये. सो आता या मेणबत्ती लिटअप करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prerna, happy birthday. मी बनवतो.
<laughs>
हा. कसं आहे केक कर्जतचा? चांगला आहे. हां.
मस्त.
चांगला आहे. आणि जेवण आपण मस्तच मागवलं सगळं. पिझ्झा आहे, पास्ता आहे. ओके, हे कॉर्न चीज बॉल आहेत ना?
चीज बॉल हा.
ओके, कॉर्न चीज बॉल आहेत. नंतर इथे गार्लिक ब्रेड आहे.
गार्लिक ब्रेड आहे.
तिकडे आमच्याकडे फ्राईज आहेत.
फ्राईज आहे.
सो आता मस्तपैकी बसतो आणि आम्ही डिनर करतो. ओके, आणि थोडा तो पर्सनल टाईम स्पेंड करतो. बाकी तुम्हाला भेटूया थोड्याच वेळामध्ये. सो बघा, काल बड्डे सेलिब्रेशन झालं आणि आता आपण आहोत ते पनवेलमध्ये. आपल्या डाव्या हाताला ते करंजडे आणि आता आपण पळस्पे फाट्याजवळ येतोय. आणि तुम्ही बघू शकता, आज पावसाचा दिवस आहे. कालपासून पाऊस भरपूरच पडतोय. सो प्रेरणाला काही गिफ्ट पण घेतलेत, पण ते गिफ्ट मी तुम्हाला आता नाही, घरी गेल्यावर दाखवेन. आता जरा कामासाठी आलो होतो आपण इकडे. पळस्पे फाटा म्हणजे हॉटस्पॉट आहे, तुम्हाला माहिती आहे सध्या पनवेलमध्ये. तर कोकणात जायचं आहे तरी पळस्पे फाटा, अटल सेतूने करून मुंबईला जायचं आहे पळस्पे फाटा, पुण्याला जायचं आहे तरी पळस्पे फाटा. सो पळस्पे फाट्याजवळ राहणं म्हणजे स्वर्गसुख आहे सध्या म्हणू शकतो, कारण इथून आपण कुठेही ॲक्सेस करू शकतो.
सो बघा, सगळ्या मोठमोठे टावर्स आहेत पळस्पे फाट्याजवळचे. कोण कोण इथे राहतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे ते पण नक्की सांगा. सो काल आम्ही होतो ते पनवेलला. पनवेलला आमचं शूट वगैरे झालं. नंतर नंतर मग आम्ही पुष्पक नगरला गेलो आणि त्यानंतर मग आता घरी आलो आहे. आणि प्रेरणाचा बड्डे होता, तर पण त्या बड्डेच्या दरम्यान प्रेरणाला काही गिफ्ट पण मिळाली. ओके, तर तिच्याबद्दल आपण काही बोललोच नाही. ओके, ते तुम्हाला दाखवलीच नाहीत. आणि आता त्याचं प्रेरणा काय करणार आहे गिफ्टचं, तर त्याच्याबद्दल पण बोलूया.
सो इथे प्रगतने मला इयरबड्स दिलेले आहेत नॉईसचे. सो हे एक कॉम्पॅक्ट असे इयरबड्स आहेत.
Yes.
मस्त. सो मला जे गिफ्ट हवं होतं ते DJIचा गिम्बल आणि प्रगतने माझा फेवरेट ग्रे, लाईट ग्रे कलरच त्याने मला गिफ्ट केलेला आहे.
येस.
सो हे माझं फेवरेट गिफ्ट असं म्हणू शकता तुम्ही, कारण याने बरंचसं शूट्स आणि मी परत एकदा व्लॉग स्टार्ट करते.
हां. येस.
सो व्लॉगिंग पण त्याच्या थ्रू होणार आहे. आणि माझे जे काही रेसिपी व्हिडिओजला मला प्रगतची हेल्प लागायची खरं सांगू तर, की तू ये होल्ड करण्यासाठी, तू शूट कर किंवा हां, तर मग this is the best way because मला वाटतं गिम्बलचा मला फार उपयोग होणार आहे रील्स करण्यासाठी आणि रेसिपी व्हिडिओज शूट करण्यासाठी वगैरे सगळ्यासाठीच.
होल्ड करण्यासाठी, कॅमेरा वगैरे करण्यासाठी. आणि मी बाहेर असतो कधी कधी, मग त्यावेळी मग शूट करताना यायचं.
आणि ऑलरेडी मी याचा वापर स्टार्ट केलेला आहे. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करत असाल तर जी मी आता लेटेस्ट रील टाकली आहे, माझीच एक मैत्रीण आहे प्राजक्ता तांडेल म्हणून, सो तिचा एक ब्रँड आहे स्टाईल बाय अपरा, तर तिच्याकडे खूप छान छान मलमल कॉटन साडीजचं एक ते प्रमोशन होतं.
येस.
सो त्याची रील मी गिम्बलवरच शूट केलेली आहे. सो तशा पद्धतीने याचा उपयोग होणार आहे.
ओके, आणि काय काय रेसिपी बघायला मिळणार आहे आणि काय काय आर्टवर्क?
सो बेसिकली आता मला थोडा थोडा इंटरेस्ट यायला लागला आहे टेक्स्चर आर्टमध्ये, म्हणजे स्टार्टिंगच सुरुवात करेन मी याची. तर येस, तर त्याचे पण व्हिडिओज येणार आहेत बरेचसे. आपण जे बॉटल आर्ट्स आहेत, म्हणजे बॉटल पेंटिंग, आणि त्याच्यावर पण एक तुम्हाला आठवत असेल तर मी एक रील बनवली होती, त्याच्यावर आर्ट केलं होतं मी.
ओके. सो बऱ्याच रील्स बघायला मिळणार आणि फूडमध्ये फूड रेसिपीच्या पण बऱ्याच आहेत.
सो फूड रेसिपीज, त्याच्याशिवाय एअर फ्रायर रेसिपीज पण तुम्हाला एक सेपरेट मी सिरीज काढणार आहे एअर फ्रायर रेसिपीजची. सो ज्यांच्या ज्यांच्याकडे एअर फ्रायर आहेत तर त्या रेसिपीज ती लोकं ट्राय नक्कीच करू शकतात.
ओके, आणि व्लॉगमध्ये काय काय बघायला मिळणार आहे?
व्लॉगमध्ये ऑल ओव्हर सगळंच बघायला मिळणार आहे तुम्हाला, की सध्या काय चालू आहे, आपण कुठे ट्रॅव्हल करतोय.
सो आता एकदा तुम्ही येस, रिसॉर्ट तर बघायला मिळतीलच आणि ट्रॅव्हलिंगचे पण.
येस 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 येस
त्याच्याशिवाय प्रेरणा, कर्जतचं घर तुझ्या नजरेतून बघायला मिळणार आहे की नाही?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
ओके, सो येस, ओके.
तो व्लॉग मी लवकरच घेऊन येणार आहे.
आणि त्याच्याशिवाय इथे अजून काय आहे?
ज्योतीने माझ्यासाठी, ज्योती आणि ओमकारने दोघांनी छान माझ्यासाठी मला हवं असलेलं गिफ्ट त्यांनी दिलेलं आहे. ॲक्च्युली मला हे डिफ्युजर हवं होतं.
हां हां
सो हे छान असं कॅन्डलचं डिफ्युजर आहे होम फ्रॅग्रन्सेससाठी, आणि हे सुद्धा तसंच आहे.
हां.
सो हे आहे.
ओके, सो
आणि तिला माहिती आहे की मला पेंटिंग्स वगैरे करायला आवडतात. सो दोघांनी मिळून छान असे वेगवेगळ्या साईजमध्ये कॅनव्हास बोर्ड दिलेले आहेत सो पेंटिंगसाठी.
कॅनव्हास दिलायस.
तर यातलं एक मी पेंट करून त्यांनाच परत एकदा गिफ्ट करणार आहे.
Yes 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 येस.
so त्यांच्या पण ते लक्षात राहील.
हे बघा, हे सगळं प्रेरणाचे गिफ्ट्स आणि आता याच्यावरती प्रेरणा आपलं काम चालू करेल. सो बघा, दुपारची वेळ आहे, पण दुपारची वेळ असं वाटत नाही. काय छान हवा सुटली आहे बघा, झाडांवरून तुम्हाला अंदाज येईल. आणि आपल्या आता सोनगिरीच्या मचाणवरती बसलो आहे. छोटं मोठं छोटं मोठं काम चालू आहे. आणि तुम्ही बघितलात, हे स्विमिंग पूलच्या बाजूच्या ज्या फरशा होत्या त्याला छान कलर मारून घेतला आहे. तिकडे पण कलर मारला आहे. तिकडचं गवत कट केलं आहे बघा. थोडा पाऊस थांबत नाही आहे, पाऊस पडतोच आहे, तर त्याच्यामुळे कसं आहे, थोडंफार गवत उगवत आहे, तर ते पण आता कटिंग करून घेतलं जाईल. आणि बघा ना समोर माहोल बघा ना, माहोल सोनगिरी किल्ला बघा मस्तपैकी असा धुक्यामध्ये हरवलेला आहे, भारीच ना एकदम. हे बघा, आणि आता बघू शकता तुम्ही आपला डायनिंग एरिया कसा वेगळा वाटतो ना एकदम आता. ओके, म्हणजे इथे आपलं छान प्लास्टर झालेलं आहे, कलरचा पण एक हात मारून झालेला आहे, अजून एक हात मारायचा आहे. सो बाय the time तुम्ही याल तेव्हा तो पण मारून झालेला असेल. सो भारी वाटतं ना. आणि इकडे बघा, ॲक्च्युली इकडे कसं माहिती आहे की पॉवर बॅकअप नव्हता, त्याच्यामुळे जे होतं ना इथे आपण हे रिचार्जेबल बल्ब लावून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे लाईट गेली तरी ॲटलिस्ट हे 4 तास चालतात, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये छान मोठ्या वॅटचे आहेत, जेवण तर नक्कीच होऊन जाईल. आणि बघा छान पाऊस पडतो आहे. आणि आज इकडे आपला मित्र पण आला आहे रोहित. ओके, नुसता फिर म्हणून ओळखत असाल तुम्ही त्याला. सो आज तो पण आला आहे मस्त इथे रिलॅक्स करायला. आणि वातावरण तर एकदम मस्तच झालं आहे, पाऊस मस्त पडतो आहे. बघा ना काय ढग ढग ढग, पूर्ण सोनगिरी झाकला गेला त्याच्यामध्ये. छानच वातावरण. आता काही दिवस राहिलेत पावसाचे. आणि आता आमची प्रॉपर्टी पण रेडी होते. अजून अजून थोडी थोडी छोटी मोठी कामं बाकी आहेत, पण ती पण होऊनच जातील लवकरात लवकर. सो बघा आता संध्याकाळचा माहोल बघा फक्त सोनगिरीचा. आणि जे तुम्हाला याच्या पुढे दाखवणार ना तर ते तुम्ही बघाल ना, हे बघा तो सोनगिरी किल्ला आणि त्याच्यावरती बघा ना जे सगळी डोंगर रांग आहे त्याच्यावरती काय मस्तपैकी धुकं आलं आहे. धुक्यामध्ये सगळे सह्याद्रीचे डोंगर ना छान असे हरवून गेले आहेत. म्हणजे एकदम मॅजिकल टाईम आहे संध्याकाळची वेळ. सूर्यास्त झालेला आहे ऑलमोस्ट आणि असं एक संधी प्रकाश सगळीकडे पसरलेला आहे. किती भारी वाटतंय ना. आणि मला असं वाटतं सोनगिरीचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन तर म्हटलं तर आपला हा मचाणच आहे. आणि ऑफकोर्स हे सगळं ॲम्बियन्स. सो आज आपल्याकडे रोहित आला आहे. रोहित, सो रोहित कसं वाटलं तुला प्रॉपर्टी?
अरे एक नंबर आहे.
हां ना,
म्हणजे दादाच्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बघितलेलं आणि त्याच्यापेक्षा आत्ता समोर बघतोय, क्लास क्लास.
हां हां, वेगळाच एक्सपिरियन्स आहे. येस येस,
म्हणजे माहोल तर एक नंबर झालाय.
हां,
भारी वाटतं, भारी.
Yes yes. तर आत्ताच मी इन्व्हाइट केलेलं आहे अविनाशला, सतीशला, ओके, निखिलला, आणि हे सगळेजण येणार आहेत आता नंतर.
हम्म, हम्म.
ओके, परत एकदा. सो बघा मस्त वाटतं ना स्विमिंग पूलमध्ये बुडकी मारावी असं. <laughs> इथून जम्प नका करू, खाली जाऊनच जम्प करा, नाही तर इथून कराल. <laughs> सो बघा असा काहीसा रात्रीचा माहोल आहे आपल्या सोनगिरी फार्मवरती. आणि आता आपण फार्मवरतीच आहे, काही कामं होती ती करून घेतली.
बघा, मस्त भरपूर लाईट आहे. आणि बाकी अजून पण छोटी मोठी कामं आता होऊन जातील एक 8-10 दिवसात. आणि सीझन पण आता ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे ऑलमोस्ट. तर जोपर्यंत तुम्ही याल तेव्हा आपला रिसॉर्ट आता एकदम एका नवीन रूपामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, फुल फ्लेज एकदम. सो रोहित आता इकडे ड्रोन उडवतो आहे आणि आता थोड्याच वेळात मी निघतो घरी जायला. रोहित आज इकडे थांबणार आहे सोनगिरीमध्ये. आणि बाकी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.